मला चहा हवाय, मोहन म्हणाला. पुस्तक वाचण्याचं सोंग त्यानं कितीतरी वेळ चालवलं होतं, पण त्याचं पोट चहाकरता गिल्ला करत होतं. वाचनाकडे कसलं लक्ष लागतंय त्याचं? त्याला वाटलं होतं सुलू आपल्या चहाची चौकशी करील, पण ती कसली खट. जणू काय मोहन आपल्या गावीही नाही अशा ऐटीत लोकरीच्या विणकामात ती गर्क होऊन बसली होती. तिच्या मुग्धपणाला कंटाळून अखेरीस संभाषणाला सुरुवात करणं मोहनला भागच पडलं. पण सुलूनं काहीच उत्तर दिलं नाही. तिनं मान वर करून त्याच्याकडं पाहिलं देखील नाही. मला चहा हवाय, ए बहिरे, जरा चिडक्या स्वरात मोहन म्हणाला. चहा करून ठेवलेला आहे, सुलू म्हणाली. डोळे धड असलेल्या माणसाला दिसेल. मी काही आंधळा नाही, दिसला मला तो चहा. मग पिऊन टाका. तो चहा थंड झालाय. पुष्कळ वेळ ठेवला की चहा थंड होणारच. मला नकोय तो चहा, हमरी तुमरीच्या स्वरात मोहन म्हणाला. थंड चहा मला आवडत नाही. मग एक थर्मास आणून ठेवा. क्षणभर मोहन निरुत्तर झाला. मग तो म्हणाला, मला वाद नको आहे, मला दुसरा चहा करून दे. उठल्या सुटल्या चहा करून द्यायला मी काही पगारी स्वयंपाकीण नाही. गरम चहा हवा होता तर चहाच्या वेळेला उठायचं होतं. रात्रभर ब्रिज खेळत बसायचं क्लबात आणि मग संध्याकाळपर्यंत झोपा काढायच्या. खेळलो एखाद दिवस रात्रभर तर. एखाद दिवस? आज हे पाचव्यांदा झालं, इतकं सांगते मी. बरं बरं, चहा कर आधी. जा ना क्लबात, तिथं चहाही मिळेल आणि पत्तेही कुटायला मिळतील. आजचा सुलूचा रंग काही निराळाच होता. लग्न झाल्यापासूनच्या गेल्या 2 वर्षात ती त्याच्याशी इतक्या बेपर्वाईनं कधी वागली नव्हती. सुलू, फार बोलतेस हं तू. आपण निरुत्तर झालो आहोत असं दिसू नये म्हणून मोहन काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. त्याची बाजू पहिल्यापासूनच लंगडी होती, चूक त्याचीच होती. मग त्यानं निकराच्या स्वरात विचारलं, मला चहा करून देतेस की नाही सांग. क्षणभर सुलू घुटमळली. मग तीही निश्चयाच्या स्वरात म्हणाली, ज्या माणसाला दुसऱ्याची पर्वा नाही त्याची दुसरे तरी पर्वा कशाला करतील? बरं, नाही तर नको करूस, मोहन म्हणाला. चहाला काही गावात तोटा नाही पडला. हा आत्ता हॉटेलात जाऊन पिऊन येतो. खुशाल जा, सुलू बेपर्वाईनं म्हणाली आणि ती पुन्हा आपल्या विणकामात गर्क झाली. मोहन हॉटेलात चहा पिण्याकरता एकदम उठून गेला नाही. भांडणाच्या भरात आपण भलतीच कामगिरी शिरावर घेतली असं त्याला थोड्या विचारानंतर वाटलं. हॉटेलातला चहा, नुसत्या त्या चहाच्या आठवणीनं त्याच्या पोटात मळमळू लागलं. सुलू चहा करत असे आणि हॉटेलातही चहा मिळत असे, पण एकाच नावानं ओळखल्या जाणाऱ्या त्या अजिबात निराळ्या गुणधर्माच्या वस्तू होत्या. एक होतं अमृत आणि दुसरं होतं पावसाळ्यात साचलेल्या डबक्यातलं गढूळ पाणी.
हॉटेलात जाण्याकरता काही केल्या त्याचे पाय हालचाल करण्यास तयार होईनात. त्याला चहाची तल्लफ अनावर झाली होती. तो जरा लाडीगोडीच्या स्वरात म्हणाला, कर ना चहा. का हॉटेलात जाता ना? जा ना मग. सकाळच्या गोष्टी लिहित बसा, दुपारचं ऑफिसात जा, रात्रीचं क्लबात पत्ते कुटत बसा, हॉटेलात चहा प्यायला जा आणि इथं खानावळीत जेवायला येत जा. सुलूचा पारा बोलता बोलता चढत होता. मोठे लेखक झालेत, चार गोष्टी रखडता आल्या म्हणून काय झालं? ज्या माणसाला संसार कसा करावा हे कळत नाही, बायकोला सुखात कसं ठेवावं हे समजत नाही, त्याच्या गोष्टी काय चाटायच्या आहेत? तुझ्यासारख्या अरसिक बायकोला काय कळणार माझ्या गोष्टीची किंमत? लेखक म्हणून वाचक वर्गात केवढा भाव आहे मला. मोहननं बोलण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण सुलूच्या तोंडातून सुटणाऱ्या मशीनगनच्या फैरीत त्याचे शब्द कुठल्या कुठं गडप होऊन गेले. तुम्हाला व्यवहार ज्ञान नाही, तुम्हाला साधी भाजी आणता येत नाही, भाजीचा भाव कळत नाही आणि भाजी जून का कुचकी तेही कळत नाही. संसारात तुमचं लक्ष नाही, मग संसार थाटला तरी कशाला? ऑफिसात जायचं, गोष्टी लिहायच्या, क्लबात जायचं, पत्ते कुटायचे आणि सिगारेटी फुंकायच्या, हाच तुमचा उद्योग. घरात बायको एकटी असली तरी रात्रभर पत्ते खेळत बसता क्लबात. बायकोची तुम्हाला पर्वाच नाही. तिची काही हौस आहे का? तिला काही पाहिजे काही नको, कधी कधी विचारपूस देखील करत नाही तुम्ही. शेजारचे विनायकराव पहा, लेखक नाही नि काही नाही, पण सुशीलाबाईंची हौस पहा कशी पुरवतात ते. संसार कसा सुरळीत चालला आहे त्यांचा. मोठे लेखक झाले. सुशीलाबाई स्वयंपाकही झक्कास करते. मनाचा हिय्या करून मोहन म्हणाला, तुझ्यासारखा खराब स्वयंपाक करत नाही ती. तिच्या पोळ्या कच्च्याही राहत नाही की करपतही नाहीत. आणि ती विनायकरावांना वेळच्या वेळी जेवायला घालते. तू कधी एक दिवस तरी वेळेवर जेवू घातला आहेस का मला? असं हे बोलण्यात सुलूला निरुत्तर करावं असा मोहनचा उद्देश होता, पण झाला प्रकार उलटाच. त्यामुळं आगीत तेल मात्र पडलं. सुलू उसळून म्हणाली, आधी आपलं वर्तन सुधारावं, मग दुसऱ्याला नावं ठेवावीत. आपण वेळच्या वेळी घरी यावं, संसारात नीट लक्ष घालावं, मग बायकोला नावं ठेवावीत. एखादं नवीन पातळ आणून द्या म्हटलं तर पैसे नाहीत. मोत्याच्या माळेची मला एवढी हौस, पण ती घ्यायलाही पैसे नाहीत आणि ब्रिजमध्ये उडवायला मात्र पैसे आहेत. ह्या जन्मी तरी माझी हौस भागणार नाही. बरं, दारिद्र्य असलं तरी माणसाचं बोलणं चालणं तरी नीट असावं, तेही नाही. मोठे लेखक असल्याची घमेंड असेल तुम्हाला, पण बायकोच्या दृष्टीनं तुम्ही एक छंदी फंदी कारकुंडेच आहात. आता ह्या जन्मी तरी माझ्या कपाळी सुख नाही. देवा, कशाला रे माझ्या नशिबी असला नवरा दिलास?
एवढं बोलून सुलूनं डोळ्यांना पदर लावला. इतका वेळ मोहननं तिचं सारं ऐकून घेतलं. किती झालं तरी चूक त्याचीच होती. पण सुलूची शेवटची वाक्य मात्र अगदीच अनपेक्षित होती. ती ऐकून त्याच्या मनावर मोठाच आघात झाला. सुलू आपणावर कितीही रागवत असली, टाकून बोलत असली तरी मनातून तिचं आपणावर प्रेम आहे. तिचा तो राग लटका आहे, बोलणं कौतुकाचं आहे आणि तिचं आपणावर नितांत प्रेम आहे अशी त्याची समजूत होती. पण आत्ताच्या तिच्या बोलण्यानं त्याच्या ह्या आवडत्या कल्पनांचा चक्काचूर झाला. सुलूचं आपणावर प्रेम नाही, तिला आपला तिरस्कार वाटतो. आपल्याशी लग्न केल्याबद्दल तिला दुःख होतंय. तो एकदम उठला. त्यानं कोट टोपी अंगात चढवली आणि धोत्राचा सोगा हातात धरून जेव्हा तो एखाद्या लालबावटेवाल्यासारखा घराबाहेर पडला तेव्हा त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, संन्यास की आत्महत्या? डोक्यात वैचारिक अराजक माजलं असता एखाद्या भ्रमिष्टासारखा तो थोडंसंच अंतर चालून गेला असेल तो त्याला गंगूनाना भेटले. एरवी अशा प्रसंगी तो गंगूनानांना आपण होऊन भेटला असता. नवरा बायकोत भांडण झालं की ते मिटवणं हा गंगूनानांचा एक आवडीचा उद्योग होता. आतापर्यंत कितीतरी वेळा अशा प्रसंगी मोहननं गंगूनानाच्या मध्यस्थीचा उपयोग करून घेतला होता. पण आज गंगूनानांना शरण जाण्याचा विचार देखील त्याच्या मनाला शिवला नाही. हो, जो माणूस जीवाला वैतागून संन्यास घ्यावा की आत्महत्या करावी अशासारख्या गंभीर प्रश्नाचा विचार करत होता त्याला गंगूनानाच्या मध्यस्थीचा उपयोग तरी काय? त्याचा वैतागलेला भकास चेहरा पाहून गंगूनानाचे डोळे आनंदानं लुकलुकले. त्यांनी त्याला जसं काही सहज म्हणून विचारलं, काय मोहनराव, ठीक आहे ना? त्यांना वाटलं होतं आपण एवढं विचारलं की मोहन माझघरातल्या आघाडीवरच्या ताज्या युद्धाचा इतिहास आपणाला कथन करील आणि मग कसंही करून युद्धमान राष्ट्रांमध्ये समझोता घडवून आणाच म्हणून आपणाकडे गयावया करील. पण छट, मोहन त्रोटकपणानं उद्गारला, ठीक आहे सारं, आणि तो तसाच पुढं निघून गेला. मोहन रस्ता चालत होता. त्याला आपण नक्की कुठं जात आहोत हे कळत नव्हतं. कुठं जायचंय हेच त्यानं ठरवलं नव्हतं मुळी. त्याच्या डोक्यात विचारांची चक्र फिरत होती आणि जणू त्यापासून उत्पन्न झालेल्या शक्तीच्या जोरावर त्याची पावलं सारखी मागे पुढे पडत होती. चालता चालता तो गावाबाहेरील तलावाजवळ आला आणि लगेच त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तो तलाव पाहून संन्यास घेण्यापेक्षा आत्महत्या करणंच अधिक सोयीस्कर आहे असा त्याच्या मनानं निकाल दिला.
पण तो विचार त्यानं ताबडतोब अंमलात आणला नाही. एवढी महत्त्वाची गोष्ट अंमलात आणण्यापूर्वी पुन्हा एकदा शांतपणानं नीट विचार करणं जरूर होतं. आत्महत्या करायची हे तर नक्कीच, पण त्यापूर्वी तास अर्धा तास थोडा सर्व बाजूंनी विचार केला आणि आत्महत्या करण्यात काही चूक नाही अशी खात्री करून घेतली तर काही बिघडत नाही. उलट अगदी शांत चित्तानं आपणाला तलावात उडी मारता येईल. तलाव थांबू शकेल थोडा वेळ. विचार करण्यासारख्या गोष्टी पुष्कळच होत्या. आपण आत्महत्या केल्यानं ऑफिसातल्या आपल्या कामाचा 4-8 दिवस गोंधळ उडेल. आपण ज्याच्याबरोबर ब्रिज खेळतो त्या मित्रमंडळीला चौथा भिडू न मिळाल्यामुळं त्यांची अडचण होईल. मग कदाचित त्यांना दुसरंच काही खेळत बसावं लागेल. वाङ्मय क्षितिजावर नुकताच चमकू लागलेला आणि ज्याच्यापासून रसिकाच्या बऱ्याच अपेक्षा आहेत असा एक तारा अकालीच निखळून पडल्यामुळं मराठी वाङ्मयाचं अपरिमित नुकसान होईल. नियतकालिकाच्या संपादकांना आपला अगदीच अनपेक्षित मृत्यूलेख लिहिण्याकरता धावपळ करावी लागेल आणि आपली सुलू, तिला वैधव्य येईल. किती त्रास होईल तिला. पण ह्या विचारानं त्याचं त्यालाच हसू आलं. सुलू आपणाला कंटाळली आहे. आपल्यासारखा नालायक नवरा मिळाला म्हणून ती दुःखी आहे. त्यावरून तर ती आज आपणाला एवढं तोडून बोलली नि म्हणूनच तर आपण आत्महत्या करण्याकरता इथं आलो आहोत. पण हा विचार त्याला तर्कशास्त्राच्या दृष्टीनं निरपवाद वाटला तरी तो त्याला आवडला मात्र नाही. सुलूला वैधव्याच्या दुःखात लोटून देण्याची कल्पना त्याला आवडली नाही. त्याचं तिच्यावर प्रेम होतं. संसाराला सुरुवात होऊन पुरती 2 वर्षही लोटली नसताना तिला सोडून जायला त्याचं मन तयार होईना. त्यापेक्षा आपल्या वागणुकीतल्या ज्या गोष्टी सुलूला आवडत नाहीत त्याच आपण सुधारण्याचा प्रयत्न केला तर? आपल्या वागणुकीत सुधारणा करण्यास पुष्कळच अवसर आहे. त्याच्या विचारांना नवी दिशा मिळाली. जरा थांब, मी तुझी निराशा करत नाही असं सांगणाऱ्या दृष्टीनं त्यानं एकदा तलावाकडे पाहिलं आणि हिरवळीवर रेलून तो आपल्या वैवाहिक जीवनाचा विचार करू लागला. त्याचं लग्न झालं. एक वर्षभर त्यांनी संसारात स्वर्गसुख लुटलं. नंतर नवरा बायकोत लहान सहान खटके उडू लागले. कधी दोघापैकी एकानं शरणागती पत्करल्यामुळं तर कधी गंगूनानाच्या कुशल मध्यस्थीनं ते मिटले. खटके उडण्याची काही ठराविक कारणं होती. मोहनच्या अंगी असलेले काही दुर्गुणच त्याला जबाबदार होते. लेखणी, पत्ते आणि सिगारेट ह्या गोष्टीच बहुधा या खटक्यांच्या मुळाशी असत. होता होता हे खटके अधिकाधिक उग्र स्वरूप धारण करू लागले होते आणि अखेरीस आज त्याचा अटळ परिणाम म्हणून मोठा स्फोट उडाला होता.
कालची सबंध रात्र मोहन क्लबात ब्रिज खेळत बसला होता. संध्याकाळी खेळावयास बसताना अगदी बरोबर 10 वाजता उठून एखाद्या आज्ञाधारक पतीप्रमाणे घरी जायचा विचार करून तो खेळायला बसला होता. पण 10 वाजले तरी रबर संपलं नाही. त्याला सुलूची आठवण होती. रबर संपताच क्षणाचाही विलंब न लावता घरी जायचं असं त्यानं ठरवलं. रबर संपलं 11ला, पण त्यावेळी खेळात इतकी चुरस उत्पन्न झाली होती की सुलूची आठवण मनात असूनही मित्रांच्या आग्रहाला तो बळी पडला. घेऊ उरकून 2 रबर झटक्यात, नाहीतरी उद्या रविवारच आहे असं म्हणून तो खेळायला बसला. 12:30च्या सुमारास तीही रबर संपली. तो घरी जायला निघाला, पण बाहेर पाऊस पडत होता. त्यानं छत्री आणलेली असली तरी इतर दोघांनी निष्काळजीपणानं छत्र्या आणलेल्या नव्हत्या. म्हणून पाऊस थांबेपर्यंत आणखी 2 रबरं खेळण्याचा त्याला आग्रह करण्यात आला. त्याची काहीही चूक नसताना त्याला घरी जाऊ देण्यात आलं नाही. 2-2:30ला रबरं संपली तेव्हा पाऊस थांबला होता. पण अशावेळी घरी जाऊन गाढ निद्रासुखाचा उपभोग घेत असलेल्या घरच्या माणसांची झोपमोड करणं प्रशस्त नाही असं सर्वांचं मत पडल्यामुळं तो आणखी खेळायला बसला. ब्रिजची तरी काय गंमत असते पहा. त्यात माणसाचं मन इतकं रमून जातं की वेळ केव्हा निघून जातो हे त्याला कळतच नाही. जणू काळाचा प्रवाह बंद करणारा तो एक बंधाराच आहे. त्याचा खेळ संपला आणि त्यानं दचकून खिडकीकडे पाहिलं. चांगलं फटफटलं होतं आणि संसारदक्ष माणसांनी आपल्या निद्रेतून उठून कामाला लागावं असं कोंबडे जाहीर करत होते. स्वतःवरच चिडून घाईघाईनं तो घरचा रस्ता चालू लागला. आता पुन्हा कधी ब्रिजच खेळायचा नाही असा त्यानं मनाशी निश्चय केला. बिचारी सुलू, सारी रात्र तिनं आपली वाट पाहण्यात आणि आपली काळजी करण्यात काढली असेल. खूपच रागावेल ती, पण तिची समजूत काढू आपण. सारी रात्र ब्रिज खेळत बसलो हे 5व्यांदा झालं आज. छे छे, ब्रिज सोडूनच दिलं पाहिजे. तो घरी आला तो अगदी पश्चातापदग्ध हृदयानं. आपल्या चेहऱ्यावरून त्यानं सुलूला अगदी स्पष्ट दाखवलं की माझी चूक झाली, जे झालं त्याबद्दल मला लाज वाटते, क्षमस्व. पण सुलूनं ते लक्षात घेतलं नाही. तिनं आपल्या तोंडाला कुलूप घातलं होतं, पण तिला जे काय सांगायचं होतं ते तिची प्रत्येक कृती मोहनला अगदी स्पष्ट शब्दात सांगत होती. तिचे सुजवट डोळे मोहनला सांगत होते, तू अपराधी आहेस. मधून मधून ती नाकानं सू असा आवाज करी. त्या आवाजाचा अर्थ तू दुष्ट आहेस असा मोहनला स्पष्ट समजे. मधून मधून एखादं भांडं आपटल्याचा आवाज त्याच्या कानांवर येई तेव्हा सुलूनं नको ग बाई हा जन्म हे शब्द उच्चारल्यासारखंच त्याला वाटे.
आणि जेव्हा त्याच्याकडे न बघता मधूनच एखादे वेळी ती आपला पदर डोळ्यांशी नेई तेव्हा मोहनला वाटे आपण फाशीचीच शिक्षा ऐकत आहोत. मोहन वेळ काढत होता. तिची समजूत काढण्याकरता एखादी योग्य संधी मिळण्याची तो वाट पाहत होता. निदान भगवान सहस्ररश्मी अस्ताला गेल्यावर तरी आपण तिचा राग काढूच काढू असा त्याला विश्वास वाटत होता. नाना तऱ्हांनी तो तिचा अनुनय करण्याचा प्रयत्न करत होता, पण ते सारं निष्फळ ठरलं आणि संध्याकाळी चहाच्या प्रकरणावरून स्फोट उडालाच. रात्रीच्या जागरणानं मोहनला दुपारी चांगलीच झोप लागली. नेहमीच्या वेळी सुलूनं चहा केला आणि आपण पिऊन टाकला. तिनं मोहनला चहाकरता उठवलं नाही. त्याचा चहा एका कपात ओतून तिनं झाकून ठेवला आणि लोकर घेऊन ती विणकामात मग्न होऊन गेली. साधारण 5च्या सुमाराला मोहनला जाग आली. तोंड धुवून तो चहा घ्यायला गेला. पाहतो तो चहा अगदी थंडगार. त्याला सुलूचा अगदी राग आला. आपणाविषयी तिनं एवढी बेपर्वाई दाखवावी हे त्याच्या मनाला बरंच लागलं. तो तसाच चहा न घेता बाहेर आला होता आणि एक पुस्तक घेऊन ते वाचण्याचा प्रयत्न करू लागला होता. त्यानंतर मग प्रथम वर्णन केल्याप्रमाणे स्फोट उडाला होता. तलावाच्या काठाशी साऱ्या परिस्थितीवर विचार करत तो कितीतरी वेळ पडून राहिला होता. तो विचारांच्या तंद्रीतून जागा झाला तेव्हा त्याला दिसून आलं की आकाशातली रंगपंचमी संपली असून तिची जागा दिवाळीनं घेतली आहे. एकदम त्याच्या मनात विचार आला, अरे बराच उशीर झाला की, सुलू जेवणाकरता वाट पाहत असेल. मग एकदम त्याला आपण घरातून बाहेर का पडलो आहोत याची आठवण झाली. पुन्हा त्यानं गंभीरपणानं विचार करण्याचा प्रयत्न केला, संन्यास की आत्महत्या? पण आता त्याच्या पोटात कावळे कोकलू लागले होते. घरी जाण्याची एक विचित्र ओढ त्याच्या मनाला अस्वस्थ करीत होती. एखाद्या सावकाराची दृष्टी चुकवून पळ काढणाऱ्या देणेकऱ्याप्रमाणे त्यानं तलावाजवळून पावलं न वाजवता पळ काढला. आता त्यानं आत्महत्येचा विचार मनातून पार काढून टाकला होता. पण संन्यास घेण्याविषयी मात्र तो जेवण झाल्यावर भरल्यापोटी शांतपणानं विचार करणार होता. तो घरचा रस्ता चालू लागला खरा, पण घर जसजसं जवळ येऊ लागलं तसतशी त्याला भीती वाटू लागली. सुलूला खरोखरीच का आपण आवडत नाही? तिचं आपणावरचं प्रेम नाहीसं का झालं आहे? नाहीतर ती आपणाला एवढं टाकून का बोलली असती? तिच्या मनात आपणाविषयी तिरस्कार आणि राग याखेरीज दुसरी कुठलीच भावना नाही का? खरंच का आपण अगदी नालायक नवरा आहोत?
घराच्या दिशेनं तो एक एक पाऊल जडपणानं टाकत होता आणि प्रत्येक पावलागणिक त्याच्या मनाला निरुत्साहाच्या दरीत अधिकाधिक खोल लोटणारा एक एक प्रसंग त्याला आठवत होता. मनाचा मोठा धीर करून तो घराच्या दरवाजापाशी आला. त्याच्या अपेक्षेविरुद्ध घरात दिवे लावलेले होते आणि सामसूम नव्हती. त्याला वाटलं होतं सुलू फुरंगटून बिछाण्यात पडलेली असेल, घरात अंधार असेल, कदाचित चूलही पेटलेली नसेल. पण आपल्या ह्या भीषण अपेक्षा फोल ठरलेल्या पाहून त्याला जरा बरं वाटलं. घरातून संभाषणाचा आवाज बाहेर स्पष्टपणे ऐकू येत होता. एक आवाज होता गंगूनानाचा आणि दुसरा होता सुलूचा. तिचा आवाज ऐकून त्याच्या मनाला बराच धीर आला. मघाचा राग, दुःख याचा लवलेशही त्याला त्या आवाजात दिसून आला नाही. त्या आनंदानं तो घरात पाऊल टाकणार इतक्यात तो थबकला. संभाषण त्याच्याविषयी चाललं होतं आणि आपणाविषयी चाललेलं संभाषण चोरून ऐकण्याची संधी मिळाली असता ती कोण दौडील? मोहनराव कुठं आहेत वहिनी? गंगूनाना विचारत होते. गेले असतील क्लबात. सुलू. मला भेटले होते मघा वाटेत. स्वारी रागातच दिसली. म्हटलं घरात काहीतरी कुरबुर झाली असली पाहिजे. पण गणपतरावांकडे जरा काम होतं, तिथं प्रथम जाऊन आलो. शारदाबाईंचं आणि त्यांचं जरा बिनसलं होतं ना. हं, काय झालं तुमचं नवरा बायकोत? काही नाही झालं. काही नाही? गंगूनानांच्या स्वरात आश्चर्य आणि निराशा स्पष्टपणे प्रतिबिंबित झालेली दिसत होती. मग थोडा वेळ थांबून ते म्हणाले, मोहनराव अलीकडे जरा बिघडतच चाललेत. का? त्यांना ब्रिजचं व्यसन लागलंय असं ऐकतो. अहो, ब्रिजचं व्यसन फार वाईट. त्यामुळे नवरा बायकोत भांडणं होतात, घटस्फोटापर्यंत पाळी येते. काल रात्रभर मोहनराव क्लबात ब्रिज खेळत बसले होते म्हणे. होय, बरं नाही हे, नाही का? दुसरं कुठलं घाणेरडं व्यसन असण्यापेक्षा हे व्यसन बरं, नाही का? मोहननं एकदम कान टवकारले. काय ऐकत होता तो? बरं कसलं व्यसन ते व्यसनच. आणि त्यांचं ते लेखन, कामाकडे सुद्धा नीट लक्ष नसतं म्हणे त्यांचं. त्यांचे साहेबच मला सांगत होते परवा. चांगलं मन लावून काम करावं, बढती मिळवावी, एक दिवस हेड क्लार्क व्हावं. काय मिळणार आहे गोष्टी लिहून? कीर्ती मिळते ना त्यांना. खरंच गंगूभाऊजी, आपल्याला कल्पना नाही, पण लेखक म्हणून इकडे फारच मान आहे. वाचकांची त्यांना आलेली पत्रे वाचली की मूठभर मांस चढतं मला. आणि अजून काय झालंय, थोडे दिवस थांबा, मग सगळीकडे एक बडे लेखक म्हणून यांचं नाव गाजत असलेलं तुम्हाला दिसून येईल. पैसा काय सारेच कमावतात, पण कीर्ती एखाद्यालाच मिळते. आणि अलीकडे मोहनराव सिगारेटीही फार ओढतात, बरं नाही ते.
भाऊजी, आता दिवाळी आली ना, त्यांना 10-15 तरी गोष्टी लिहून निरनिराळ्या मासिकांना पाठवल्या पाहिजेत. संपादकांचा सारखा तगादा लागलाय त्यांच्या मागं. मग मनाला विरंगुळा म्हणून सिगारेटी ओढाव्याच लागतात त्यांना. कलावंताला असं एखादं व्यसन लागतंच. मग काही भांडण नाही ना झालं तुमचं? गंगूनानाच्या स्वरात भयंकर निराशा प्रतीत होत होती. भांडण? छे, असा सोन्यासारखा नवरा मिळाला तर त्याच्याशी कोण भांडेल? आ, सोन्यासारखा नवरा? मोहनचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. काय ऐकत होता तो? मघा आपणाला तुच्छतेनं टाकून बोलणारी, आपल्याशी लग्न केलं म्हणून दैवाला दोष देणारी ती सुलूच का हे सारं बोलते आहे? खरंच बायको म्हणजे एक अजब प्राणी आहे बुवा. आता एक बोलेल आणि लगेच दुसरंच त्याच्या उलट काही बोलेल. पण त्याच्याच्यानं आता विचार करत बाहेरच उभं राहणं शक्य नव्हतं. तो एकदम आत गेला आणि सुलूकडे पाहत राहिला. पण तो दिसता सुलू पुन्हा कठोर झाली. ती म्हणाली, काय आज क्लबात पत्ते कुटायचे नाहीत वाटतं? पण मोहननं तिच्या बोलण्याकडे दुर्लक्षच केलं. बायको हा प्राणी एकदा उलट बोलतो आणि एकदा सुलट बोलतो हे त्याला आता समजून चुकलं होतं. पुरुषांसारखी त्यांच्या बोलण्यात सुसंगती नसते. सुलूचं आपणावर पूर्वी इतकंच प्रेम असल्याचं पाहून त्याला इतका आनंद झाला की गंगूनानाला जेवायला ठेवून घेऊन तो साजरा करावा असं त्याला वाटलं. त्यानं गंगूनानाकडे पाहिलं आणि त्यांचा निराश चेहरा पाहून त्याला गंमत वाटली आणि थोडीशी कीवही आली. त्यानं विचारलं, काय गंगूनाना, जेवण झालं का? नाही, खोल आवाजात गंगूनाना उत्तरले. मग आता इथंच जेवा. सुलूकडे हर्षोत्फुल्ल नजरेने पाहून मोहन म्हणाला, पहा तर खरं सुलू कसा फक्कड स्वयंपाक करते ती.